आज भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात झालेल्या टेस्ट कसोटी मालिकेमधील पहिल्या कसोटी सामन्यात भारताचा 28 धावांनी पराभव झालेला आहे. मला वाटतंय की भारत ह्या कसोटी सामन्यामध्ये अगदी फ्रंटला होता, कारण असं कोणीही अपेक्षित किंवा गृहीत धरलं नव्हतं की भारत हा कसोटी सामना हारेल. कारण पहिल्या दोन दिवसामध्ये भारताने अक्षरशः कसोटी मालिकेवरती वर्चस्व होतं. आजचा जो कसोटी सामना झाला त्याच्याबद्दल आपण थोडं बोलणार आहोत. आजचा जो कसोटी सामना जो झालेला आहे, तो जो हरलेला आहे भारताने, तो भारताच्या खराब फलंदाजीमुळे. तसं बघायला गेलं तर भारत हा सामना हरायला नको होता. त्याचं कारण असं आहे की तुमच्याकडे ऑलराऊंडर सहित 9 नंबरपर्यंत बॅटिंग आहे. म्हणजे जर का सिराज आणि जसप्रीत बुमराह जर का सोडला तर तुमच्याकडे 9 नंबरपर्यंत बॅटिंग आहे आणि मला वाटतंय त्यांच्यापेक्षा म्हणजे चांगलीच बॅटिंग केली सिराज आणि जसप्रीत बुमराहने. ज्या प्रकारे शेवटी जी काय लढत दिलेली आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आता आपण चर्चा करूया की आपण नक्की मॅच कुठे हरलो. आपण पहिला 2 दिवस आपण भारताचं वर्चस्व होतं, त्याच्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी इंग्लंडने एक चांगलं कमबॅक करत भारताला अगदी बॅकफूटवरती ढकललं. कारण त्याच्यामध्ये ऑली पॉपची जी 196 धावांची जी खेळी होती त्या खेळीमुळे त्यांना 230 धावांचं भारताला टार्गेट देता आलं. आणि त्याच्यानंतर भारताने फलंदाजीला आल्यानंतर सुरुवातीला एक 40-42 धावापर्यंत सगळं काही ठीक होतं. त्याच्यानंतर जयस्वालची विकेट गेली, त्याच्यानंतर बॅक टू बॅक आपल्या एक 2 विकेट गेल्या. 2 विकेट गेल्यानंतर मला वाटतं शुभमन गिल 0वरती आउट झाला आणि इथे शुभमन गिलला कुठेतरी जबाबदारी घ्यायला हवी होती, कारण विराट कोहली नाही आहे तर शुभमन गिलला थोडंसं जबाबदारीने खेळायला हवं होतं. आणि शुभमन गिलचा जो फॉर्म आहे तर तो त्याला नक्कीच अडचणीत आणू शकतो, कारण बाहेर अशा वेटिंगमध्ये खूप सारे खेळाडू आहेत. जर का त्याला आपलं स्थान मजबूत करायचं असेल, पक्कं करायचं असेल तर त्याला अशा प्रकारची फलंदाजी करून मुळीच चालणार नाही आहे. दुसरी गोष्ट, विराट कोहलीची एक आपल्याला कमतरता जाणवली. आज जर का विराट कोहली असता तर कदाचित सामन्याचा निकाल काहीतरी वेगळाच असता. जी पार्टनरशिप आपल्याला आर अश्विन आणि श्रीकर भारतमध्ये जी 50 प्लसची जी पार्टनरशिप आपल्याला जी बघायला भेटली ती पार्टनरशिप थोडी टॉप ऑर्डरमध्ये आपल्याला पाहायला हवी होती. पार्टनरशिप टॉप ऑर्डरमध्ये व्हायला हवी होती, ती पार्टनरशिप झाली नाही. म्हणजे 50 प्लसची जी पार्टनरशिप आहे ती फक्त श्रीकर भरत आणि आर अश्विन यांच्यामध्ये झाली. तिथे एक आपण तिथे एक मॅच हारलो किंवा टॉप ऑर्डरमध्ये असा एखाद्या फलंदाजाला थोडंसं एक अटॅकिंग बॅटिंग करायला हवं होतं. जर का समजा ते केलं असतं तर कदाचित आपण जो 28 धावांनी जो पराभव झालेला आहे तो पराभव टाळला असता. आणि मी याच्यामध्ये म्हणेल की फलंदाजांचं याच्यामध्ये साफ साफ अपयश आहे. आपण आपल्या मायदेशात खेळत आहोत, आपल्या खेळपट्टीचा ॲडव्हान्टेज आपल्याला आहे आणि 231 धावांचं जे टार्गेट होतं तर ते नक्कीच अवघड नव्हतं, कारण आपल्याकडे खोलपर्यंत अशी बॅटिंग ऑर्डर जी आहे 9 नंबरपर्यंत बॅटिंग ऑर्डर आहे. एखाद्या बॅट्समॅनने अटॅकिंग बॅटिंग केली असती तर कदाचित सामन्याचा नक्कीच निकाल वेगळा लागला असता. तळाला जी काही लढत दिली जसप्रीत बुमराह आणि सिराजने, यांनी खूप जबरदस्त लढत दिली. थोडंसं जर का समजा पण विकेटच हाती नसल्यामुळे तर विजय याची काय अपेक्षा करण्याचा काय प्रश्नच नव्हता. अजून एखादी विकेट जरी हाताशी असती तर थोडासा आपण विजयाची अपेक्षा केली असती. खूप छान कसोटी सामना झाला. म्हणजे अक्षरशः याच्यामध्ये हा रोमांच झाला की भारत जिंकतो की थोडंफार पारडं जे होतं ते इंग्लंडच्या बाजूनेच होतं. जर का रन्सच्या बाबतीत बघायला गेलं आणि विकेटच्या बाबतीत तर थोडंसं पारडं जड जे होतं ते इंग्लंडच्या बाजूनेच होतं. भारताला फक्त थोडीशी संधी होती, कारण भारताच्या हाताशी विकेट नव्हत्या. विकेट हाताशी नसल्यामुळे भारत ही मॅच हारला. नाहीतर नक्की जर का थोडंसं जर का समजा श्रीकर, थोडंसं जर का समजा रवींद्र जडेजा, शुभमन गिल, श्रेयस अय्यर हे जर का थोडंसं थांबून खेळतायत तर नक्कीच हा भारताच्या बाजूने निकाल लागला असता, कारण आपल्याकडे अजून एक दिवस बाकी होता. भारताच्या पराभवाचं अजून एक कारण म्हणजे की भारताची जी सरासरी जी होती धावांची, ती सरासरी खूप खराब होती. इंग्लंडचं जर का बघायला गेलं, त्यांनी दुसऱ्या इनिंगमध्ये ज्या काही 416 धावा केल्या त्यामध्ये त्यांच्या जरी समजा विकेट गेल्या तरी त्यांनी त्यांची जी धावांची सरासरी होती प्रति ओव्हर जी 4-5 4-5 याच्यामध्ये त्यांनी खंड नाही पडून दिला. आणि भारताचं इथेच गणित चुकलेलं आहे. भारताने फक्त बचावात्मक धोरण केलं, फक्त ओव्हर खेळून काढण्यावरती फक्त भर दिला, त्यामुळे भारताचा हा पराभव झालेला नाही. तर नक्कीच भारत या मॅचमध्ये कमबॅक केला असतं भारतानं, पण भारताने बचावात्मक खेळ खूप केला, त्याच्यामुळे भारत हा कुठेतरी दबावात आला आणि बॅकफूटवरती ढकलला गेला. तर भेटूया नेक्स्ट मॅचमध्ये. नेक्स्ट टेस्ट मॅच आहे ती 2 फेबपासून चालू होत आहे आणि आपण नंतर बोलूया. याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवेन की ह्या मॅचमध्ये जे म्हणजे असे काय रेकॉर्ड झाले वगैरे काय एक डिटेलमध्ये मी माहिती बनवेन. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर का पहिल्यांदा पाहत असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.